नमस्कार. श्री Vishal Nikam सर, मयूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, देवपूर, धुळे येथील शिक्षक यांनी तालुका विज्ञान प्रदर्शनामध्ये QR कोडच्या माध्यमातून प्रदर्शनात शैक्षणिक साहित्य मांडलेलं होतं आणि खरोखर हे QR कोडचं जे साहित्य आहे या साहित्यातून एका ठिकाणी स्कॅन करून सर्व प्रकारच्या विज्ञानाच्या संदर्भातली जी काही उपकरणं आहे त्यांची संपूर्ण माहिती आहे ती एकाच जागेवर QR कोडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, शिक्षकांना उपलब्ध होणार आहे आणि यातून विद्यार्थ्यांना अध्ययन करण्यासाठी आणि शिक्षकांनासुद्धा अध्यापन करण्यासाठी त्याची खूप मोठी मदत होणार आहे. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात समारोप प्रसंगी डॉक्टर सुभाषजी बोरसे साहेब, विभागीय मंडळ अध्यक्ष, नाशिक विभाग, नाशिक यांनीसुद्धा श्री Vishal Nikam सर यांच्या शैक्षणिक साहित्याची पाहणी करून आणि त्या संदर्भात डॉक्टर बोरसे साहेब यांनी निकम सरांचं खूप कौतुक आणि अभिनंदनही केलेलं आहे. त्याचप्रमाणे निकम सरांनी तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन घरबसल्या पाहता यावं सहभागी विद्यार्थ्यांना, त्यासाठी सहभागी प्रमाणपत्र जे देण्यात आलेले आहे त्या प्रमाणपत्रावर सुद्धा QR code लावलेला आहे आणि त्यातून इतर शाळेतील जे विद्यार्थी प्रदर्शनाचा लाभ घेऊ शकले नव्हते, ते तिथपर्यंत येऊ शकले नाही, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा शाळेत घरबसल्या शाळेत सुद्धा त्या विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शन पाहता येणार आहे. ही बाब खूप चांगली बाब आहे आणि विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी खूप महत्त्वाची मदत करणारी आहे. धन्यवाद.